चू चू चू.
बाबा बाबा,
तुम्ही बियाणं टाकले पण पाऊसच पडत नाही, आता काय करायचं? बाळा, हवामानाचा काही भरोसा नाही. कष्ट करणारे लोक पावसावर अवलंबून असतात, पण कधी पीक बुडतं तर कधी पीक जळतं. चू चू चू
एरे एरे पावसा, तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा, पाऊस पडला मोठा.
चू चू.
अरे वा, पाऊस पडत आहे. बाबा बाबा, बघा ना, पाऊस पडत आहे.
अरे वा, हे देवा, तुझे खूप खूप आभार. बल्ले बल्ले ओ बल्ले बल्ले, मेरे देश की धरती सोना उगले उगले हीरे मोती, मेरे देश की धरती. बाबा बाबा, किती वेळ झाला पाऊस पडत आहे, पाऊस काय थांबायचं नावच घेत नाही, आता काय करायचं? अरे देवा, पाऊस तर थांबायचं नावच घेत नाही आणि माझं पीक सारं वाया गेलं. मी तर माझ्या बायकोचे दागिने पण गहाण ठेवले होते आणि मी तर शेती व्यवसायासाठी कर्ज पण घेतलं होतं. आता मी बँकेचं कर्ज कसं भरणार? मी माझ्या बायकोचे दागिने कसं सोडवणार आणि माझ्या बाळांचं पोट कसं भरणार? आता मी आता मी काय करू? माझ्यासमोर तर प्रश्नांचा अख्खा डोंगर उभा राहिलाय. आता मला आत्महत्याशिवाय दुसरा पर्याय नाही.
बाबा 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 बाबा, आई, बाबा, हे तुम्ही काय केलं बाबा? आई, बाबा.
माझ्या बाबांनी शेती व्यवसायासाठी बँकेतून कर्ज घेतले होते. ते कर्ज फेडण्यासाठी माझ्याकडे पैसे सुद्धा नाहीत. आता मी काय करू? मी कोणाची मदत घेऊ?
मुसळधार पावसामुळे शेतकऱ्याची पिके वाहून गेली आणि त्या शेतकऱ्याने आत्महत्या केली. तर पुढे काय होते हे पाहूया. एक विद्यार्थी शाळेत जाताना.
अरे बापरे, आज पण मुसळधार पाऊस. शाळा गावापासून पाच किलोमीटर दूर आहे. आज पण रस्ता खराब. आज पण मी शाळेत जाऊ शकत नाही. बाबा मला रोज रोज शाळेत जाऊ देत नाहीत. शेजारच्या बाबांना सांगतात असं मुलींनी रोज रोज शाळेत जाणं बरं नाही, म्हणून बाबाही शाळेत जाऊ देत नाहीत. माझ्याकडे एवढे पैसे नाहीत की मी पुस्तक विकत घेऊ शकेल. लायब्ररीही गावापासून दूर आहे. आता मी त्यामुळे मी शाळेत जाऊ शकत नाही आणि शाळेत न गेल्यामुळे मला कमी गुण येतात आणि कमी गुण आल्यामुळे बाबा माझं लग्न लावून देतील.
एक विद्यार्थी, तिला शिक्षणाची ओढ आहे पण शिक्षणाच्या अपुऱ्या सुविधा आहेत आणि तिला शाळेत जाता येत नाही. तर पुढे काय होते हे पाहूया.
वैष्णवी, वैष्णवी, तू इथे?
हो सर, थोडंसं काम होतं.
तू सध्याला काय करत आहे? कुठे ऍडमिशन घेतलं आहेस?
सर, मी आता शिकत नाही. माझ्या बाबांनी माझं लग्न लावून दिलं. माझ्या बाबांकडे पुरेसे पैसे नव्हते. तुम्हालाही माहीत आहे की बाहेर मुली असुरक्षित आहेत, त्या सुरक्षित नाही. शहरात जावं, रूमचा खर्च, कॉलेजचा खर्च, क्लासचा खर्च, हा खर्च माझ्या बाबांना झेपणार नव्हता. गावकऱ्यांच्या म्हणण्यानुसार बाबांनी माझं लग्न लावून दिलं.
पण तुझ्यामध्ये एवढ्या चांगल्या गुणवत्ता असताना तुझ्या बाबांनी तुझं लग्न लावून दिलं?
तुम्हाला तर माहीतच आहे, गावाकडे पुरी परिपूर्ण सुविधा नसतात. गावाकडे अस- असणाऱ्या अपुऱ्या सुविधांमुळे आणि अम, गावाकडे असणाऱ्या अपुऱ्या सुविधांमुळे आणि बाबांकडे नसलेल्या पैशामुळे माझं लग्न झालं.
बरं ते जाऊ दे, पण तू आता का शिकत नाहीयेस?
पण आता तर माझं लग्न झालंय, मग मी कशी शिकेन?
शिकू शकतेस.
पण ते कसं?
आता आलेला आहे डिजिटल युग. हे बघ, आता मी तुला दाखवत आहे. मोबाईल मध्ये तू विविध ऍप्स डाउनलोड करू शकते, जसे की ई बुक. ई बुक मध्ये तू विविध पुस्तके वाचू शकतेस आणि एज्युकेशनल ऍप डाउनलोड करून तू तू क्लास लावू शकतेस. अशा प्रकारे तू मोबाईलद्वारे, इंटरनेटद्वारे तू शिकू शकतेस.
खरंच सर, मी एज्युकेशनल ॲप डाउनलोड करेन आणि ई बुक्स मधील सर्व पुस्तके वाचून काढेन. मी शिकेन, खरं नक्कीच मी हार मानणार नाही.
मला पूर्ण विश्वास आहे की माझी विद्यार्थिनी हे क- सगळं करू शकते.
हो सर, मी करू शकते नक्कीच.
एक विद्यार्थी जिला शिक्षणाची ओढ होती आणि तिचं लग्न झालं होतं, पण डिजिटल शिक्षणामुळे तिला पुन्हा शिक्षण घेता आलं आणि तिचा संसार सांभाळून ती शिकू शकते. तर पुढे काय होते हे पाहूया.
आई, माझं खूपच पोट दुखतंय. गावात डॉक्टर नाही, शहरात जावं तर रस्ते खराब. आता मी काय करू?
रामू काका, रामू काका, तुमचं खूप दुखत आहे असं वाटतंय. काय झालं तुम्हाला? काय दुखतं तुमचं?
माझं खूप पोट दुखत आहे आणि तापही आली आहे.
तुम्ही दवाखान्यात नाही गेलात?
नाही, गावात डॉक्टर नाही, शहरात जावं तर रस्ते खराब होऊन हा पाऊस आलाय.
हो, काल मुसळधार पाऊस पडला, त्यामुळे डॉक्टरांना गावात येणं शक्य नाही झालं. बरं जाऊ द्या, पण तुम्हाला माहिती नाही, आजकाल घरी बसल्या आपण दवाखाना करू शकतो.
ते कसा?
इकडे बघा, हे आहे डिजिटल युग. या डिजिटल युगामध्ये खूप साऱ्या गोष्टी आपण घरी बसल्या करू शकतो.
ते कसे?
इकडे बघा, हा आहे डिजिटल स्मार्टफोन. यामार्फत आपण घरी बसल्या ऑनलाईन दवाखाना म्हणजे डिजिटल दवाखाना करू शकतो. हे आहे डॉक्टर श्वेता. यांच्यासारखे हजारो डॉक्टर्स असतात जे की आपल्याला डिजिटल उपकरणांमार्फत दवाखाना करतात. आपण घरी बसल्या दवाखाना करून देतो करू शकतो. मी तुम्हाला यांच्याशी ओळख करून देते. Hello doctor Shweta. Hello. हे आहेत आमचे रामू काका.
नमस्कार डॉक्टर श्वेता.
नमस्कार रामू काका, मला तुमचा आजार सांगा.
माझं खूप पोट दुखतंय आणि तापही आली आहे.
तुम्ही कोणता आहार खाल्ला होता?
मी रोजच्या जीवनातील आहार खाल्ला, पोळी आणि भाजी खाल्ली.
तुमच्या पोटामध्ये जळजळ होते का?
हो.
रामू काका, मला तुमचा आजार समजलेला आहे. मी तुम्हाला काही औषध गोळ्या लिहून देते, त्या तुम्ही दररोज खाल्ल्यास तुम्हाला नक्कीच बरे वाटेल.
अरे वा, काल मी दोन तास रांगेत उभे राहिलो तरी माझा इलाज झाला नाही, पण आज माझा इलाज घरी बसल्या बसल्या झाला.
रामू काका, आता डिजिटल युग आहे. डिजिटल युगामध्ये कोणतेही काम कमीत कमी वेळेत होते.
हो. या पूर्वीच्या काळात गावात डॉ दवाखाने नसायचे, तर दुसऱ्या गावी दवाखान्यासाठी जावं लागायचं. पण आता घरी बसल्या बसल्या डिजिटल डॉक्टरांमुळे दवाखाना होत आहे.
रामू काका, जेव्हा एखादा गंभीर आजार असेल तेव्हा तुम्हाला दवाखान्यात जाणे गरजेचेच आहे. पण जेव्हा एखादा सामान्य आजार असेल आणि तुम्ही एखाद्या अडचणीत असाल तेव्हा तुम्हाला डिजिटल दवाखाना हा योग्य पर्याय आहे.
Thank you doctor Shweta, तुम्ही लवकरात लवकर रामू काकांचा इलाज केला.
माझी फीस तुम्ही ऑनलाईन पे करा.
हो नक्कीच, मी आताच लगेच तुमच्या अकाउंटला ते पैसे ट्रान्सफर ट्रान्सफर करते. हे बघा रामू काका, आता तुम्हाला समजलं ना, घरच्या घरी सुद्धा आपण दवाखाना करू शकतो.
हो.
यासारखा आपण आणखी कोणता आजार असेल तर घरच्या घरी दवाखाना करू शकतो. ही आहे खरी डिजिटल युगाची ताकद.
हो.
आता आपण या डिजिटल दवाखान्याचा दररोज म्हणजे दर ज्या वेळेला आपल्याला गरज पडेल त्या वेळेला उपयोग करून आपला लहान व सामान्य आजार घरी बसल्या नीट करू शकतो.
आताच आपण बघितलं आहे की डिजिटल दवाखान्यामुळे वृद्ध बालकांना तसेच आपल्यालाही फायदा होतो आणि कष्ट कमी होतात. चला तर आपण बघूया डिजिटल भारतामुळे काय काय शक्य होतं.
अगं बाळा, तुला काय झालं? तू खूप नाराज दिसतेस.
अगं ताई, मी काय सांगू तुला, मी खूप समस्येत आहे ग.
समस्या? कसली समस्या?
अगं, काल माझ्या बाबांनी आत्महत्या केली.
आत्महत्या? पण का केली तुझ्या आजोबा वडिलांनी आत्महत्या?
या मुसळधार पावसाने आमची सगळी पिके वाहून टाकली.
अगं मग तुम्ही योग्य त्या वेळेला पेरणी करायची होती ना.
हे सगळं आम्हाला माहीतच नाही ना.
इकडे बघ, हे हवामान असतं, त्याचा अंदाज आपण घेऊनच पेरणी करायला पाहिजे.
ते कसे?
आता हे डिजिटल युग आहे, याच्या मार्फत आपल्याला आपल्या शेती संबंधित तसेच विविध क्षेत्रात संबंधित माहिती मिळते. मग आता त्याचा उपयोग शेती संबंधित कसा होऊ शकतो हे मी तुला सांगते.
हो, सांग ना ग.
इकडे बघ, हा आहे डिजिटल उपकरण.
डिजिटल डिजिटल म्हणजे काय?
डिजिटल म्हणजे बघ, आता या युगामध्ये खूप साऱ्या शास्त्रज्ञांनी नवनवीन उपकरण शोधून काढलेले आहेत. त्याच्यामध्ये आपले काम लवकर व कमी वेळात होते. त्याचा मानवी जीवनाला व तसेच संपूर्ण सृष्टीला खूप उपयोग आहे. आता या मोबाईल मार्फत शेती संबंधित फायदा बघू. हे असतं प्ले स्टोअर ॲप. याच्यावरती आपल्याला असंख्य असे ॲप्स डाउनलोड करता येतात.
त्याचा शेतीसंबंधी काय फायदा?
शेती संबंधित तर आता इकडे बघ, शेती संबंधित खूप सारे ॲप्स आहेत. तसेच सरकारच्या वेगवेगळ्या योजनांचा आपल्याला लाभ सुद्धा याद्वारे घेता येतो.
ते कसे?
प्ले स्टोअरवरती जाऊन आपण सर्वप्रथम शेती संबंधित म्हणजेच हवामान, शेतकरी ग्राम योजना, किसान योजना तसेच ई पीक पाहणी असे शेती संबंधित जी सारी ॲप्स असतात ती डाउनलोड करायला हवी. मग आपल्याला त्या शेती संबंधित ज्या ज्या समस्या असतात त्या ॲप्सवरती आपण टाकून त्या समस्यांचे निराकरण करू शकतो.
तू या ॲप्सबद्दल मला काय माहिती सांगशील का?
हो, नक्कीच. बघ, हवामान ॲप असतं, त्याच्यामध्ये आपल्याला दहा ते पंधरा दिवसांचा हवामान अंदाज दर्शवलेला असतो. मग त्यानुसार आपण आपल्या शेतीमध्ये जे काही करायचं असेल त्याचा उपयोग म्हणजे हवामान खात्यामध्ये जाऊन त्या हवामानाची माहिती काढून त्यानुसार आपण आपल्या शेतीमध्ये पेरणी असेल किंवा मग फवारणी असेल, खत पेरणी असेल, या सगळ्या गोष्टी करू शकतो.
त्याचा शेती शेतीमध्ये काय फायदा?
हे बघ, हवामान जर माहीत झालं तर आपल्याला कळतं केव्हा पाऊस येईल, केव्हा जास्त प्रमाणात वातावरण चांगलं असेल, मग तेव्हा आपण शेती पिकवू शकतो. त्यामुळे आपले पीक हे लवकर म्हणजे भरभराटीस येतात आणि आपल्याला त्याचा फायदा होतो.
धन्यवाद ताई, तू या ॲप्सबद्दल मला सांगितलेस आणि मी आता मी या आता मी या ॲप्सपासून माझी शेती चांगल्या प्रकारे पिकवेल आणि माझे जीवन सक्षम बनवेल.
हो, नक्कीच. आणि तुला दुसरी एक गोष्ट सांगते बघ, शासनाने विविध साऱ्या योजना शेतकऱ्यांसाठी काढलेल्या आहेत.
योजना? को- कोणत्या योजना?
त्या योजना म्हणजे बघ, आता ई पीक पाहणी असतं, मग त्याच्यावरती की नाही आपण सर्वप्रथम ज्या शेतकऱ्याची आपण माहिती भरतो त्याच्या शेती संबंधी तिथे सगळी माहिती आलेली असते. त्यामार्फत मग आपण आपली शेती कोणत्या प्रकारची आहे, तसेच त्या शेतामध्ये कोणकोणती पिके घेतली जाऊ शकतात ही सर्व माहिती मिळते. आणि तसेच एखादी किट जर तुला शेती संबंधित मागवायची असेल तर त्याच्यावरती तुला फॉर्म भरावा लागतो.
हे तर खूपच छान आहे.
तसेच सौर पॅनल सुद्धा आहे बघ, शेती संबंधित आपल्याला त्या ॲप्सवरती सौर पॅ सौर पॅनल सुद्धा ऑनलाईन अर्ज भरून मिळवता येतं. ते आपल्याला अर्ध्या किमतीमध्ये मिळतं. त्याचा उपयोग आपण शेतामध्ये पिकांना पाणी देण्यासाठी करू शकतो.
हो का? हे तर मला माहीतच नव्हतं.
हे बघ, हे आहे डिजिटल युग. या युगामध्ये अशक्य गोष्ट शक्य झाली आहे. आता त्याचे उदाहरण तू पाहू पण शकतेस बघ. शेती संबंधित याचा फाटच वापर होतो आहे. ड्रोन आले आहेत, तसेच रोबोट्स आले आहेत. ड्रोन मार्फत आपण पूर्ण शेती करू शकतो. म्हणजे पेरणीपासून ते कापणीपर्यंत आपण सर्व काही त्या ड्रोनच्या मार्फत करू शकतो. त्याच्यामुळे शेतकऱ्यांना खूप सारा फायदा होतो. तसेच या डिजिटल युगामुळे खूप साऱ्या क्षेत्रांमध्ये प्रगती झालेली आहे. ऑनलाईन शॉपिंग, ऑनलाईन क्लासेस, तसेच आपल्याला घरी बसल्या खूप साऱ्या गोष्टी उपलब्ध होत आहेत.
हो का? आता मी या ड्रो- या शे या डिजिटल युगामुळेच माझी शेती चांगल्या प्रकारे पिकवेल.
हो, नक्कीच.
आपण या डिजिटल युगामध्ये जगत आहोत, त्यामध्ये आपल्याला पारंपरिक पद्धती ही अपुरी पडत आहे. खरंच डिजिटल युग आपल्या जीवनाचे सक्षमीकरण करत आहे का? डिजिटल युगामुळे आपल्या जीवनाचे आपले जीवन सक्षम होत आहे का, हे आपल्याला पाहायला हवं. इंटरनेट म्हणजे आपल्या गावचं एक मोठं विद्यापीठच. आपण या डिजिटल युगामध्ये जगत आहोत तरी आपल्याला काही पारंपरिक पद्धतीच्या समस्या समस्यांना सामोरं जावं लागतं, तोंड द्यावं लागतं. जसं आपण पाहिलं, मुसळधार पावसामुळे रस्ता खराब असल्यामुळे आपल्याला पारंपरिक पद्धतीवर डिजिटल डॉक्टर हा एक उपाय आहे. तसंच एका मुलीच्या लग्न झाल्यानंतर शिक्षणासाठी डिजिटल शिक्षण हे एक उपाय आहे. खरंच आपण पारंपरिक पद्धतीने आपल्याला काय दिलं होतं आणि डिजिटल शिक्षण, डिजिटल भारत आपल्याला काय देत आहे याचा विचार केला पाहिजे. हे आमच्या नाटकाचं उद्दिष्ट आहे. डिजिटल इंडिया नवा भारत, डिजिटल इंडिया नवा भारत, डिजिटल इंडिया नवा भारत, उज्ज्वल भारत, उज्ज्वल भारत,
उज्ज्वल भारत, उज्ज्वल भारत.
ऑनलाईन शाळा ज्ञानाचं दार, गावोगावी पोहोचेल प्रकाश पार,
प्रकाश पार, प्रकाश पार,
प्रकाश पार, प्रकाश पार,
प्रकाश पार.
ई लायब्ररी, ई पुस्तकांचा खजिना, प्रत्येक मुलगा मुलगी शिकती दिवाना,
शिकती दिवाना, शिकती दिवाना.
ड्रोन उडाले शेतात जाऊन, खत औषध फवारले सहज हात घालून, पीक हिरवेगार, मेहनत कमी, शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर हास्य कमी.
औषध लस पोहोचली गावोगावी, ड्रोनने आरोग्य मिळाले सर्वांनाही. डिजिटल हॉस्पिटल, रिपोर्ट ऑनलाईन, पेशंटचाही वाचतो वेळ आणि दाम.
ऑनलाईन व्यवहार ऑनलाईन व्यवहार सोपे, महिलाही आज उभ्या ठामपणे. डिजिटल कौशल्याने मिळाली नोकरी, तरुणांची खुली स्वप्नांची नगरी.
डिजिटल भारत नवा शो, जीवनात आणतो प्रगतीचा गोल.
प्रगतीचा बोल, प्रगतीचा बोल.
ड्रोन, मोबाईल, ऑनलाईन व्यवहार, भारत बनेल
जगात सरदार.
चला तर मग सर्वांनी ठरवूया, डिजिटल भारत, सक्षम भारत.
डिजिटल रोजगार, प्रगतीची नवी संधी.
डिजिटल शिक्षण सर्वांसाठी समान.
डिजिटल व्यवहार, महिलांचे सक्षमीकरण.
तंत्रज्ञानाच्या साहाय्याने सक्षम भारत. डिजिटल शेती, शेतकऱ्यांचा विकास.
आपण अनुभवातून शिकलो, संकटे टाळता येत नाही, पण डिजिटल भारतामुळे संकटे संधी बनतात. धन्यवाद.